हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण प्रोटीन्सचा खजाना असलेल्या आणि आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर अशा हुलग्याची म्हणजे कुळीथाची भाजी बनवणार आहोत. ही भाजी पौष्टिक तर असतेच, पण तितकीच चवीलासुद्धा खूप छान लागते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे हुलगे स्वच्छ धुवून दिवसभर भिजवून रात्रभर घट्ट बांधून ठेवलेले होते आणि तुम्ही बघू शकता हुलग्याला किती छान मोड आलेले आहेत. 16 ते 17 तासात हुलग्याला खूप छान मोड येतात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून कुकरमध्ये सॉफ्ट शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजले जातात. वाटण बनवण्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, भाजलेलं ओलं खोबरं, 3 हिरव्या मिरच्या, भरपूर असा लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी एक कांदा आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. शेंगदाणे, खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर थोडंसं पाणी घालून रवाळ वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. मी एकच छोटा कांदा घेतलेला आहे. कांदा तेल सुटेपर्यंत लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा कढीपत्ता कट करून घालायचा. कांद्याला चांगला लालसर रंग आला की गॅस थोडा मोठा करायचा आणि त्यामध्ये कट केलेला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा. आता गॅस पुन्हा कमी करायचा आहे आणि यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे. कोरड्या मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे. 1 चमचा मी इथे धना पावडर घेतलेली आहे. 1 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे. हे सगळे मसाले अगदी थोडा वेळ परतून लगेचच यामध्ये ओलं वाटण घालून घ्यायचं, म्हणजे मसाला करपणार नाही. आणि वाटण खूप बारीक नाही वाटायचं, थोडंसं रवाळ ठेवलेलं आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि मंद गॅस करून झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त लाल तिखट घालूनसुद्धा ही भाजी खूप छान लागते, पण मालवणी मसाला आणि ओलं खोबरं घालून अजून छान लागते. ही भाजी अतिशय पौष्टिक असल्याने मी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते आणि हुलग्याला स्वतःची अशी एक चव असते, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा ही भाजी खूप छान लागते. मसाला चांगला शिजल्यानंतर यामध्ये हुलग्यासहित मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
पाणी थोडं जास्तच ठेवायचं, कारण याचा रस्सासुद्धा प्यायला खूप छान लागतो. भाजीला उकळी फुटली की गॅस कमी करायचा आणि 5 ते 6 मिनिट रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. म्हणजे हुलग्याचा जो अर्क असतो तो रश्श्यामध्ये छान उतरतो. याआधीसुद्धा कुळीथाची म्हणजे हुलग्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे, मी पोस्ट करील, तिथे तुम्ही नक्की बघा. यामध्ये बरेच फायदे सांगितलेले आहेत. कुकरमध्ये अगोदरच आपण हुलगे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे. आता एक उकळी फुटली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅस ठेवूनच 5 ते 6 मिनिट हा रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. म्हणजे हुलग्याचा जो अर्क असतो तो छान रश्श्यामध्ये उतरतो आणि भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. कडधान्य चांगली शिजली की त्याचा रस्सासुद्धा दाटसर होतो. जर तुम्हाला या भाजीमध्ये शेंगदाणे नको असतील तर शिजवलेले एक पळी हुलगे थोड्याशा पाण्यामध्ये बारीक करून घालायचे, म्हणजे रस्सा दाटसर पण होईल आणि चवसुद्धा छान लागेल. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि मी गॅस बंद केला आहे. आपली भाजी अगदी व्यवस्थित उकळली गेलेली आहे आणि खूप छान झाली, त्याला तरीसुद्धा आलेली आहे. अशी ही गरमागरम हुलग्याची भाजी किंवा कुळिथाचा रस्सा गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागतो. भातासोबतसुद्धा चांगलाच लागतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने हुलग्याची भाजी बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you, bye.